संध्यासोबत फेरफटक्यामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आज ह्या ग्रंथ वाचनाचा चाळीसवा दिवस आहे आणि चाळीसव्या दिवशी मी व्हिडिओ करत आहे. चाळीसव्या दिवशी मी व्हिडिओ करत आहे. तर आपण गौतम बुद्धाची पूजा करून घेऊ आणि इथे ग्रंथ वाचण्याचा कार्यक्रम सुरू असतो. आज चाळीसवा दिवस आहे.
साडी टाकलं का बाहेर?
हे बघा, दिवा लावला आणि
हे फुल टाकलं.
हे फूल मी अर्पण करते गौतम बुद्धाला. हे बघा, आणि नमस्कार करते. आणि आता इथे ग्रंथ वाचण्याला सुरुवात होईल आणि रोजच ग्रंथ वाचला जातो. आज चाळीसवा दिवस आहे. आता ग्रंथ वाचणारी ना अजून आली नाही आहे. आता आली की परत दाखवते तुम्हाला.
बोला.
हे बघा, या स्त्रिया आलेल्या आहे, बाकीच्या यायच्या आहे आणि या बाया अपूर्ण आहे अजून अजून बाया यायच्या आहे. या सर्व बाया येतील तेव्हा पण मी तुम्हाला दाखवीन आणि बुद्धवंदना घेताना पण व्हिडिओ येईल.
सम्मा सम्बुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि. स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावकसंघो संघं नमामि.
थांब, डबल त्यालाच टच करतो.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि.
संघं शरणं गच्छामि. दुतियंपि बुद्धं शरणं गच्छामि. दुतियंपि धम्मं शरणं गच्छामि. दुतियंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. साधु साधु साधु. बुद्ध पूजा. एतं एतं कुसुमसन्तति पूजयामि मुनिन्दस्स श्रीपादसरोरे. पूजेमि बुद्धं कुसुमेन नैनं गुह्येन मेतेन लभामि मोक्षं. पुष्पमिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं.
त्या
नमस्कारं दीपेन तमदंसिना त्रिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोनुदं.
त्या लहान्या लहान्या पेटीमध्ये काय मेणबत्ती
सुगन्धिकायवदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनामगन्धेन पूजयामि तथागतं. बुद्ध धम्मच्च संघच्च सुगतभवा धातु धातु गब्बे लंकाय जम्बुदीपे तिरसपुरे नागलोके च धूपे सब्बे बुद्धस्स बिम्बे सकलदश दिशे केन लोकानि धातुवन्दे.
येते बाई मी. गॅसचं पुस्तक गॅस संपी गेला.
सब्बेपि बुद्धं दशपदतनुजं बोधिचेतं नमामि. वन्दामि चैत्यं सब्ब सब्बठानेषु पतिदितं शारीरिकधातु महाबोधि बुद्धरूपं सकलं सदा. रूपं सुजीव विमलचक्षु कबीरघोष गौरवर्णं सुखाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेनं निरतलज्जं सुजनमेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि.
भीमस्मारक.
दिव्यप्रभरत्नतु साधुवरदानतु आद्यकुलभूषणतु भीमराजा सकल विद्यापती ज्ञानसत्संगती शास्त्रशासनमती बुद्धितेजा पंकजामरा भगवंत आमुचा खरा भक्त काजा चौदार संकरी शस्त्रधारी करी कापला अरिउरी रुद्ररूपा मुक्तिपथ
जीर्ण स्मृती
जाडिता उजाडिला अगंतिका मार्ग साजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानवोरती सात संज्ञा शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी भीमराजा भीमराजा भीमराजा.
हे बघा, आता ना ग्रंथ वाचण्यास सुरुवात होते. वंदना झाली आहे, पूजा झाली आहे, ग्रंथ वाचण्यास सुरुवात होते.
भाग पहिला.
भाग पहिला.
धम्मामध्ये बुद्धाचे स्थान. भगवान बुद्धाने आपल्या धम्मात स्वतःसाठी विशेष स्थान राखले नाही. ख्रिस्त हा स्वतःला ख्रिश्चन धर्माचा प्रणेता मानित असे. शिवाय तो आपला देवपुत्र मानित असे. माणसाने ख्रिस्त हा देवपुत्र आहे असे जोपर्यंत मानले नाही तोपर्यंत त्याला मुक्ती नाही अशा ख्रिस्तांची अट होती. अशा रीतीने ख्रिस्ताने ख्रिस्ती धर्मीयांची मुक्ती ख्रिस्ताला प्रेरणा व देवपुत्र मानण्यावर अवलंबून ठेवल्याने त्याने ख्रिस्ती धर्मात स्वतःसाठी विशेष स्थान निर्माण केले. इस्लाम धर्माचा प्रणेता महम्मद हा स्वतःला परमेश्वराचा पैगंबर प्रेष
हे वाचलं तुम्ही.
हा हा.
रिपीट सोना.
सुबुद्धी सुबुद्धी बुद्ध तथागतांना विचारते, बौद्ध सत्वाची समाधी आणि पारमिता कशी असते? तेव्हा तथागत तिला उत्तर देऊन सांगतात, या पारमितेत कौशल्याने तो ज्ञान साधतो, तथापि तो तत्वबंधित रूपलोकात परत जन्म घेत नाही आणि इतरांनाही तो तसेच करण्याची प्रेरणा देतो. नंतर सुबुद्धी तथागतांना
हे बघ हे बघा, आता हा एक तास पूर्ण झालेला आहे. सात वाजता ग्रंथ वाचायला सुरुवात होते आणि आता सव्वा आठ वाजलेले आणि ग्रंथ वाचून आता संपला नाही आहे. तीन अध्याय झाले, तीन अध्याय आज वाचलेले आहे.
हा.
आता बाकी उद्या. आता संपलं. जय भीम.
जय भीम.
हां.
बुद्धं हा बुद्धं नमामि.
धम्मं नमामि, संघं नमामि.
अजून ते पण करून घ्या.
आता संपन्न झालं म्हणा आजचा कार्यक्रम.
आज आहे ना पाऊस सुरू आहे, त्याच्यामुळे बायांची संख्या कमी झालेली आहे, खूपच कमी झालेली आहे ना.
महिलांची संख्या कमी, महिलांची
आज नेमका माझा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश होता आणि बायांची संख्या खूप कमी आहे आणि असा मी व्हिडिओ बनवला साधा आणि सरळ.
उद्देश होता.
आणि कांचन गवई यांच्या घरी हा ग्रंथ वाचायचा कार्यक्रम सुरू आहे म्हणून मी हा व्हिडिओ केला. तर व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा बरं का.
हो नक्की.
हाय, जय भीम.
जय भीम, जय भीम.
जय भीम.